नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. दरम्यान नेते, पदाधिकारी आणि आमदार यांच्या पक्षांतराला वेग आल्याचे चित्र आहे. शिवसेना शिंदे गट काँग्रेसला धक्का देण्याच्या तयारीत आहे. काँग्रेस पक्षाचे दोन आमदार शिंदे गटात जाण्याची तयारी सुरू झाली आहे. काँग्रेसच्या दोन आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर जात त्यांची भेट घेतली. त्यामुळे हे दोन्ही आमदार शिंदे गटात प्रवेश करतील असे बोलले जात आहे. काँग्रेस आमदार हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मंगळवारी दिनांक 13 रोजी रात्री उशिरा या दोन्ही आमदारांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. लवकरच ते काँग्रेसला रामराम ठोकून शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच ते पक्षाला रामराम ठोकणार आहेत. हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर हे विधान परिषदेतील काँग्रेसचे आमदार आहेत. हिरामण खोसकर हे इंगतपूरचे आमदार आहेत, तर जितेश हे नांदेडच्या देगलूरचे आमदार आहेत. विधान परिषद निवडणुकीमध्ये या दोन्ही आमदारांची क्रॉस वोटिंग केली होते. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून या दोन्ही आमदारांवर कारवाई होणार आहे. या कारवाईपूर्वीच हिरामण खोसकर आणि जितेश शिंदे गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यामुळे लवकरच ते शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.